Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
शिराळा प्रतिनिधी संतोष बांदिवडेकर. येथील समर्थ रामदास स्थापित अकरा मारुतीपैकी तिसरा असणाऱ्या वीर मारुती मंदिरात हनुमान जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी मूर्तीवर पुष्पवृष्टी झाली. नागेश जोशी यांचे कीर्तन झाले. राहुल देशपांडे, विनय देशपांडे, विक्रांत देशपांडे, प्रणव देशपांडे, ज्ञानेश देशपांडे, विलास देशपांडे, प्रसाद देशपांडे यांनी पूजा बांधली. त्यानंतर मंत्रपठण झाले. दुपारी महाप्रसाद वाटप करण्यात आला. या मंदिराची स्थापना समर्थांनी ई सन सोळाशे पंचावन्न साली केली आहे. खुद्द समर्थांच्या पावन स्पर्शाने इथे मंदिर उभारले आहे. या दिवशी सांगली, कोल्हापूर, सातारा येथील भक्त दर्शनासाठी येतात. पहाटेपासून भक्त दर्शनासाठी येत होते. मंदिराचे विश्वस्त जयंत देशपांडे, गोविंद देशपांडे, अरुण देशपांडे, बाळासाहेब देशपांडे, व्यंकटेश देशपांडे, विनय देशपांडे, धनंजय देशपांडे यांनी संयोजन केले.